जालना. भारताची एकता, अखंडता किंवा सार्वभौमत्व धोक्यात आणणारे कृत्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांनी महापुरुषांच्या व समाजाच्या भावना दुखावल्याने संतप्त झालेल्या सकळ मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आज कदीम जालना पोलीस ठाणे गाठत प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून कदीम जालना पोलिसांनी प्रशांत कोरटकर यांच्याविरुद्ध महापुरुषांबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी व मराठा समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आणि कलम 152मध्ये भारताची एकता, अखंडता किंवा सार्वभौमत्व धोक्यात आणणारे कृत्य केल्याप्रकरणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वय अशोक पडोळ यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे.
आज या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे प्रशांत कोरटकरांच्या विरोधात.
राजेश प्रशांत कोरटकर ह्या एका माथेपुर व्यक्तीनं युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अतिशय वाह्यातपणे संवाद केला होता, वक्तव्य केले होते आणि महापुरुषाचा त्यांनी अपमान केलेला होता. त्या विरोधात, त्यांच्या विरोधात या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आलो होतो. त्याप्रमाणे IPCच्या नवीन भारतीय न्यायसंहिता 152, 196, 197, 299, 302, 351(2) आणि 352 या कलमाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही समाजाच्या महापुरुषाच्या विरोधात एखाद्या समाजातला, हा काही समाजाचा विषय नाही, समाजामध्ये कुठल्याही वाईट प्रवृत्तीचे लोक असतात, त्या पद्धतीनं कोरटकरनी हे अतिशय वाईट कृत्य केलेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे आवश्यक होतं आणि त्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे. मी या ठिकाणी या पोलीस स्टेशनचे PI असतील, DYSP असतील, या जिल्ह्याचे SP असेल, त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी हा विषय समजून घेतला आणि महापुरुषाचा अपमान होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी FIR या ठिकाणी दाखल करण्यासाठी जी काही आवश्यक कारवाई ती केली, त्याबद्दल त्यांचेही आम्ही सकळ मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी नागरिकाच्या वतीनं आम्ही आभारी आहोत.
आता काय मागणी तुमची?
मागणी हीच आहे की आता FIR दाखल झाला आहे, तर त्याच्याविरुद्ध जे काही त्यांनी अतिशय वाईट कृत्य केलं आहे त्याबद्दल त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि पहिली सगळ्यात मागणी आहे की राज्य सरकारनं तातडीनं त्याला अटक केली पाहिजे, तो जिथं कुठूनही असेल. आज कुणाला अटक करणं किंवा त्याचा ट्रेस आउट करणं हे अवघड काम नाही आहे, तर प्रामाणिकपणे राज्य सरकारनं हे काम जर केलं तर तो अटक होईल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढची कारवाई राज्य सरकारनं तातडीने केली पाहिजे.
की तुम्ही आता काय गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा प्रकार काय?
हे बघा, 4-5 दिवसापूर्वी नागपूर येथला प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ माता यांच्याबद्दल अश्लील असं वक्तव्य केलं. त्या अनुषंगाने आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी त्यांच्यावर आज आम्ही फिर्याद देऊन एक गुन्हाही दाखल केलेला आहे.